नमस्कार मैत्रिणींनो, बाळ होण्यासाठी आयुर्वेदिक ट्रीटमेंट जी आहे, अर्थात वंध्यत्वासाठीची, इन्फर्टिलिटीसाठी आयुर्वेदिक ट्रीटमेंट आहे, याबद्दलचा व्हिडिओ आपण पाहिलात. त्याचा पुढचा टप्पा म्हणजे नेमकं आता या ऋतूमध्ये आपण या ट्रीटमेंटमध्ये काय करू शकतो. नमस्कार, मी डॉक्टर मंगल सुरेश Tathe आपल्या सर्वांचे आमच्या Pisadevi dr. Tathe या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. नेमकं आता वाताचा प्रकोप आहे किंवा आता पावसाळा पडत आहे, मग सगळीकडे जी धामधूम असते, मी आधी सांगितलं त्याप्रमाणे बस्तीची, म्हणजे बस्ती हे पंचकर्म आपण करणं गरजेचं आहे. मग जेव्हा ज्या स्त्रियांना मासिक पाळीचे वेगवेगळे आजार आहेत, अनियमित मासिक पाळी आहे, अंगावरून फारसा फ्लो जात नाही किंवा खूप गाठी जातात, खूप लवकर लवकर पाळी येते किंवा खूप उशिरा पाळी येते, बऱ्याच जणींना तर मेडिसिन्स घेतल्याशिवाय पाळीच येत नाही, अशा वेगवेगळ्या आजारांसाठी आपण बस्ती पंचकर्म करू शकतो. का बरं? तर जो गर्भाशय आहे, जो गर्भाशय आपला अवयव आहे स्त्रियांमधील, तो कटी भागात आहे आणि कटी भागातील वात बिघडल्यामुळे पाळीचे आजार होतात. अजून एक मला सांगायला इथे मुद्दा एक सांगावासा वाटेल, तो म्हणजे की जे इंटेस्टाईन आहे, जे आतडे आहे, ते जर तुमचे नियमितपणे साफ होत नसतील तर त्या स्त्रियांमध्ये बाळ होण्यासाठी अनेक अडचणी येतात. म्हणजे जर तुमचं पोट रोजच्या रोज साफ होत नाही आहे किंवा तुम्हाला अतिप्रमाणात कॉन्स्टिपेशन आहे तरी देखील तुम्ही बस्ती पंचकर्माने तुम्हाला खूप छान रिझल्ट मिळू शकतात. म्हणजे जे काही तुमचे नॉर्मल डेली रुटीनमधल्या गोष्टी असतात ज्या बिघडलेल्या असतात त्या व्यवस्थित करण्यापासून आयुर्वेदिक ट्रीटमेंट असते. फक्त असं नाही की आता बाळ व्हायचं आहे किंवा आता केसांसाठी, फॉर एक्झाम्पल केसांसाठी ट्रीटमेंट करायची आयुर्वेदशास्त्रानुसार किंवा आयुर्वेदिक डॉक्टरांकडे, तर ते फक्त तुम्हाला केसांना शॅम्पू देतील, हे लावा ते लावा किंवा केमिकलचे काही प्रोडक्ट्स देतील, असं अजिबात नसतं. त्याचं कारण ते आधी शोधून काढतील की नेमकं कुठल्या कारणामुळे तुमचे केस गळती आहे. कारण केस हा मुळात कॉस्मेटिकचा उद्देश नाही आहे असं आयुर्वेदशास्त्र सांगतं. केस हे तुमचं सौंदर्याचं जरी प्रतीक अस असलं तरीसुद्धा तुमचा हेल्थ प्रॉब्लेम आहे. जर तुमचे केस अतिप्रमाणात गळत असतील, टक्कल पडल्यासारखं होत असेल किंवा अकाली पांढरे होत असतील तर त्यासाठी तुमच्या हेल्थचा काही इश्यू बिघडलेला आहे का, तुमच्या दैनंदिन दिनचर्येमध्ये किंवा तुमच्या तब्येतीमध्ये काही बिघाड झालेली आहे का, ती शोधून काढून तशी ट्रीटमेंट करावी लागते. आणि त्याच पद्धतीने जेव्हा तुम्हाला बाळ होण्यासाठीची ट्रीटमेंट आयुर्वेदशास्त्रामध्ये घ्यायची असते तेव्हासुद्धा तुम्हाला त्याच पद्धतीने ट्रीटमेंट घेतात. म्हणजे काय, तर जर तुमचा कुठला इतर प्रॉब्लेम असेल, आहार पचनाचा असेल किंवा तुम्हाला जर डोकेदुखी असेल वारंवारची, अन्न पचत नसेल, पोट अतिप्रमाणात पातळ संडास होत असेल, पोट साफ होत नसेल व्यवस्थित, वारंवार केस गळत असतील, चेहऱ्यावर अतिप्रमाणात पिंपल्स असतील, हातपाय खूप दुखत असतील, वाताचे काही आजार असतील, या सगळ्यांचा विचार करून आपण ही ट्रीटमेंट देतो. मग या ऋतूमध्ये बस्ती का, तर बस्ती हे तुम्हाला एकतर जनरल जो वात आहे तुमचा सर्वांग जो वात आहे तो देखील सुरळीत करेल आणि जो कटिप्रदेशाचा वात बिघडलेला आहे ज्यामुळे तुम्हाला बाळ राहत नाही आहे किंवा तिथलं एंडोमेट्रियम जर तुमचं एंडोमेट्रियममध्ये किंवा गर्भाशयामध्ये काही दोष असतील तर ते आपल्याला बस्ती पंचकर्माने सॉल्व्ह करता येतात. याच्यामध्ये अजून एक मुद्दा येतो तो म्हणजे की बस्तीमध्ये मग एक उत्तर बस्ती नावाचाही प्रकार आहे याच्यामध्ये. मग जर तुम्हाला ट्युबल ब्लॉकेज असेल, ट्यूबमध्ये दोन ट्यूब ज्या असतात गर्भाशयाच्या त्याच्यामध्ये जर ब्लॉक असेल आणि त्याच्यामधून जर ओव्ह्युलेशन होत असताना जर एक जरी ट्यूब ब्लॉक असेल तर तुमचे पन्नास टक्के चान्सेस कमी होतात. दर महिन्याला तुम्हाला माहीत असेल त्याप्रमाणे की एका साईडनं स्त्रीबीज वाढतं आणि ते फुटून ओहम बाहेर येतं आणि स्त्रीबीज आणि पुरुष बीजाचा संयोग झाल्यानंतर बाळ राहतं. मग जर तुमचं जर ट्युबल ब्लॉकेज असेल तरीसुद्धा तुम्हाला आयुर्वेदशास्त्रामध्ये उत्तर बस्तीसारखा एक उत्तम पर्याय आहे. आपण आतापर्यंत अनेक पेशंट्स या पद्धतीचे हँडल केलेले आहेत आणि आपल्याला उत्तम रिझल्ट्स पण मिळालेले आहेत. म्हणजे जर तुमचं एंडोमेट्रियमची थिकनेस खूप असेल किंवा खूप पातळ असेल, म्हणजे जे अस्तर असतं ते खूप जाड असेल किंवा पातळ असेल किंवा ओव्हुलेशन व्यवस्थित होत नसेल किंवा ट्यूब ब्लॉक असेल, असा रिजनल गर्भाशयाचा कुठलाही प्रॉब्लेम असेल तर तो आपण उत्तर बस्तीने सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करतो. अर्थात प्रत्येकच पेशंटला उत्तर बस्ती नसते, म्हणजे तुमच्या योनी मार्गाद्वारे काही तूप किंवा तेल सोडल्या जातात, अगदी त्याची मात्रा फार कमी असते, दोन ते पाच एम एल एवढीच मात्रा असते, कारण गर्भाशयाची कॅपॅसिटीसुद्धा खूप कमी असते आणि तेवढ्या मात्रेमध्ये तुम्हाला त्या गर्भाशयाला निरोगी करण्याचा प्रयत्न करतात आणि त्यानंतर तुम्हाला चान्स घ्यायला सांगतात, जेणेकरून की गर्भाशय तुमचं हेल्दी झालं की मग तुम्हाला बाळ राहण्याचे चान्सेस वाढतात. म्हणजे साधारण बस्ती जी आहे, तुमचं सर्वांगीण जे आहे, तुमचं तुम्ही जो आहारच घेता त्यापासून तुमचं स्त्रीबीज बनणार आहे, तर तुमचा सर्व शरीरातील वात हा बस्तीने दूर होतो आणि उत्तर बस्तीने तुमच्या जे काही गर्भाशयामधील दोष आहेत ते निघून जातात. स्पेशली ट्युबल ब्लॉकेजसाठी तर बस्ती म्हणजे वरदान आहे. या पद्धतीने या ऋतूमध्ये बस्ती हे पंचकर्म सर्व स्त्रियांसाठीच हितकर आहे. अगदी लहान मुलांपासून किंवा लहान मुलांमध्ये सुद्धा प्रॉब्लेम वाढला आहे. जर प्रेग्नन्सीमध्ये आईला कॉन्स्टिपेशनचा त्रास असेल किंवा जर आईला खूप आधीपासून जर कॉन्स्टिपेशनचा त्रास असेल तर बाळालाही त्याचा त्रास होऊ शकतो. मग हा त्रास दूर करण्यासाठी बाळासाठी, बाळाच्या वाढीसाठी आधी आईने ट्रीटमेंट घेणं गरजेचं आहे आणि आई जर निरोगी असेल तर निश्चितच बाळ खूप छान आणि हेल्दी होईल. अशाच नवनवीन माहितीसाठी आमचे Pisadevi dr. Tathe हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.